श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, अगदी सळो की पळो करून सोडलेला आहे. कामाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी, उद्योग, व्यवसाय, घर दार, समाज, प्रत्येक ठिकाणीच आपली शी शी थू थू असंच होत आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला कमीच लेखलं जात आहे. आपल्याकडे भलेही भरभरून नॉलेज असू द्या, प्रत्येक क्षेत्रात आपण प्रगती करणारे असू द्या, पण प्रत्येक ठिकाणी आपण म्हणतो ना, आपल्यालाच कमीपणाची वागणूक दिली जाते, आपल्यालाच हिनतेची वागणूक दिली जाते. आपल्या मनात भले असंही येतं की बाबा रे, मीच असं का पाप केले, माझ्याच वाट्याला हे सगळं का बरं, मी अगदी अतोनात कष्ट करतोय, रात्रंदिवस कष्ट कष्ट करतोय, मेहनत करतोय, मी माझ्या क्षेत्रामध्ये पुढं जाण्यासाठी मेहनत करतोय, पण प्रत्येकजण माझंच पाऊल का मागे खेचतं, माझीच निंदा नालस्ती का करतं. अगदी कामाच्या ठिकाणी सुद्धा तुमच्याकडे खूप सारं नॉलेज आहे, तुमच्याकडे खूप सारा एक्सपिरियन्स आहे, तरीही तुम्हाला डावलून ज्याला काही येत नाही, ज्याच्याकडे झिरो नॉलेज आहे त्याचं प्रमोशन केलं जातं, त्याचं इन्क्रीमेंट होतं, परंतु तेथे तुम्हाला डावललं जातं. त्यावेळेस कुठेतरी दुखतं, कुठेतरी वाईट वाटतं आणि त्यावेळेस माणूस डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात होते. माणूस स्वतःच्या मनाला खात राहतो, अरे बाबा माझ्याकडे एवढं नॉलेज आहे, मी एवढी मेहनत करतोय, मी एवढं प्रामाणिकपणे सर्व काही करतोय, परंतु माझ्याच बाबतीत असं का बरं, आणि ह्या व्यक्तीला तर काही येतही नाही, या व्यक्तीकडे काही नॉलेजही नाही, तर याच व्यक्तीला मान सन्मान का बरं भेटतो, सर्वजण याचीच वाहवा का करतात आणि आमच्याकडे नॉलेज असून, आमच्याकडे सौंदर्य असून, आमच्याकडे सर्व काही असून आम्हाला हिनतेची वागणूक का दिली जाते, असं बहुतेक वेळा मनामध्ये येतं. आणि मनामध्ये येऊन जर तुम्हाला त्यावरती मार्ग जर नाही भेटला तर निश्चित तुम्ही डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात होते आणि निश्चित आपल्याला जे नाही ते मानसिक आजार चालू होतात. रात्रीची रात्र रात्र झोप लागत नाही, झोप उडते, त्याचा परिणाम घर, कुटुंब, उद्योग, व्यवसाय सर्वावरती होतो. मग आपल्याला असं वाटतं, बाबा रे मीच नको, मी नसेल तर सर्व काही छान होईल, मीच का राहावं, मीच नको. असं करून बहुतेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आपण पाहिलेलं आहे. बहुतेक लोक डिप्रेशनमध्ये जाऊन नको ते मार्गाला जातात. काही लोक व्यसनाच्या अधीन जातात, काही लोक आत्महत्येचा वगैरे मार्ग अवलंबतात, काही लोक पूर्ण घर, कुटुंब सर्व त्यांचं विस्कळीत होऊन जातं. म्हणजे मी शब्दातही सांगू शकत नाही इतके परिणाम ह्या सर्व गोष्टींमुळे होतात. तर तुमच्या जीवनात असं घडू नये, तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान भेटावा, तुम्ही जे कष्ट करताय, तुम्ही जे मेहनत करताय त्याचं फळ तुम्हाला भेटावं, प्रत्येकानं तुमची वाहवा करावी, प्रत्येकानं तुम्हाला मान सन्मान द्यावा, प्रत्येकाने तुम्हाला इज्जत द्यावी, यासाठी आजचा उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, उपाय कधी करायचा? तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारच्या दिवशीच करायचा आहे. आपणा सर्वांना माहिती आहे शनिवार हा दिवस असा आहे की शनिवारच्या दिवशी कोणतेही उपाय, कोणत्याही सेवा, कोणतेही तोडगे जरी आपण केले तरीही त्याचं फळ मिळतं मिळतं मिळतंच. कारण शनिवार हा जो दिवस आहे हा मारुतीरायांचा दिवस आहे आणि हा दिवस उपाय, सेवा, तोडगे करण्यासाठी समर्पित आहे. आपल्याला माहिती आहे आजही मारुतीराय अंशरूपाने पृथ्वी तलावरती वास करतात. एक जागृत देवस्थान जर समजलं तर आपण मारुतीरायांना म्हणतो. म्हणून शनिवार केलेले कोणतेही उपाय, सेवा, तांत्रिक मांत्रिक उपाय असो, कोणतेही उपाय असो, साधे साधे तोडगे असो, हे सुद्धा खाली हात जात नाहीत, त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक लिंबू. लिंबू हे फ्रेश असावं, लिंबू हे पूर्ण कच्चं नसावं, लिंबू हे पूर्ण पिकलेलं नसावं, अर्ध पिकलेलं अर्ध कच्चं असं एकदम फ्रेश लिंबू तुम्हाला या उपायासाठी घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक शाबित लवंग. आता शाबित लवंग म्हणजे काय? ज्या लवंगेला पुढे बोंड आहे, ज्या लवंगेला पुढे फूल आहे आणि जी लवंग कुठेही तुटलेली फुटलेली अशी नाही, एकदम व्यवस्थित अशी जी लवंग आहे तिला शाबित लवंग म्हणतात. तर एक शाबित लवंग एकच लागणार आहे, जास्तची गरज नाही. एक शाबित लवंग तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. काय करायचं, तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर जरी बसून हा उपाय केला तरीही चालेल किंवा घरातील कोणत्याही ठिकाणी बसून उपाय जरी केला तरी चालेल. फक्त तिथे शांतता असावी एवढी काळजी घ्या. कोणीही तुम्हाला विचारायला आलं नाही पाहिजे की बाबा रे तू काय करतोय, असे विचारायला नाही आलं पाहिजे. अशा ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. घरातील कोणीही हा उपाय कोणाहीसाठी करू शकतो, काही हरकत नाही. तर आता तुम्हाला बसायचं आहे. बसण्यापूर्वी स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. त्यानंतर एक आसन बसायला घ्यायचं, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची. हे जे साहित्य आहे, साहित्य म्हणजे काय हो, एक लिंबू, त्यानंतर ही जी लवंग आहे हे घ्यायचं. प्रथम लिंबू स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं, व्यवस्थित पुसून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं गंगाजल असेल, गंगाजल या लिंबावरती आणि त्या लवंगेवरती शिंपडून घ्या. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्या आणि त्यानंतर काय करायचं आहे, हे लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायचं आहे किंवा डाव्या हातावरती घ्या आणि जी लवंग सांगितली ही लवंग तुम्हाला त्या लिंबाला टोचायची आहे. टोचायची म्हणजे जर मोडली तर ती लवंग घ्यायची नाही, दुसरी लवंग घ्यायची आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला त्या लिंबाला ती जी लवंग आहे ती व्यवस्थित टोचायची. टोचताना मोडली तर चालणार नाही, टोचताना जर मोडली तर दुसरी लवंग घ्यायची आणि दुसरी लवंग व्यवस्थित टोचायची. त्यासाठी सुरुवातीला सांगितलं लवंग व्यवस्थित असावी, तुटलेली फुटलेली कुठेतरी तिची साल वगैरे निघालेली अशी नसावी. एकदम व्यवस्थित जर लवंग घेतली तर ती निश्चित लिंबामध्ये जाते, कारण मी हे उपाय केलेले आहेत म्हणून सांगते की व्यवस्थित अशी लवंग घ्यायची, व्यवस्थित अशी त्या लिंबामध्ये घुसवायची.
त्यानंतर ना हे जे लिंबू आहे हे लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायचं. एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं. आता समजा जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला माहिती आहे. आता समजा मला त्रास देतोय त्या व्यक्तीचं नाव आहे मयुरेश. तर मी काय म्हणणार, रीम श्रीम मयुरेश सर्व पीडाय स्वाहा. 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 हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. आता समजा तुम्हाला त्या व्यक्तीचं नावच माहिती नाही, ज्या व्यक्ती तुम्हाला त्रास देते, व्यक्ती डोळ्यासमोर दिसतोय, तो व्यक्ती त्रास देतोय, पण त्या व्यक्तीचं नावच माहिती नाही किंवा तो व्यक्ती आपली निंदा नालस्ती करतोय हेही माहिती आहे, पण त्या व्यक्तीचं नावच माहिती नाही किंवा त्या शत्रूचं नावच माहिती नाही, तर काय करायचं आहे, ते लिंबू हातावरतीच ठेवायचं आणि त्या लिंबाकडे पाहायचं. लिंबाकडे पाहून रीम श्रीम सर्व शत्रू पीडाय स्वाहा. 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 आता शत्रू किती आहेत हे आपण सांगू शकत नाही, म्हणून रीम श्रीम सर्व शत्रू पीडाय स्वाहा असं 21 वेळा म्हणायचं. 21 वेळा म्हणून झालं की हे जे लिंबू आहे हे स्वतःवरून 7 वेळा वरून पायापर्यंत उतरवून घ्यायचं. घरात जितके लोक आहेत प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हे लिंबू 7-7 वेळा उतरवून घ्यायचं. त्यानंतर ना सरळ मुख्य दरवाजाकडे जायचं. मुख्य दरवाजाकडे गेलं की मुख्य दरवाजाकडे गेल्याच्या नंतर आतल्या बाजूला तोंड करून उभं राहायचं, उंबऱ्याच्या बाहेर, पण तोंड तुमचं घराच्या दिशेने, दरवाजाच्या दिशेने असावं. दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा हे जे लिंबू आहे हे 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. 7 वेळा उतरवून घेतलं की हे लिंबू असंच हातामध्ये घेऊन जिथे मोकळी जागा आहे, जिथे कोणीही नाही अशा ठिकाणी जायचं. तो शत्रू ज्या दिशेला राहतो हे जर तुम्हाला माहिती आहे की शत्रू उत्तरेला राहतो, पश्चिमेला राहतो, पूर्वेला राहतो, ज्या दिशेला राहतो त्या दिशेला तुम्हाला तोंड करून उभं राहायचं, त्या शत्रूचं नाव घ्यायचं. आता मयुरेश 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 असं 21 वेळा मी नाव घेणार. हे जे लिंबू आहे ह्या लिंबाला मयुरेश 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 अशा पद्धतीने 21 वेळा फुंकर मारायची, 21 वेळा नाव घ्यायचं आणि जोरात हाताला हिसका देऊन हे लिंबू फेकून द्यायचं. आता समजा तुम्हाला माहितीच नाही शत्रू कोणत्या दिशेला राहतो आणि शत्रूचं नावही माहिती नाही, तर तुम्ही काय हातावरती लिंबू ठेवणार, शत्रू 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 असं 21 वेळा करायचं. आणि हे जे लिंबू आहे हे दक्षिण दिशेला, तुम्हाला माहितीच नाही ना तो कुठं राहतोय, म्हणून हे जे लिंबू आहे हे दक्षिण दिशेला जोरात फेकून द्यायचं. जोरात एकदम हाताला हिसका बसला पाहिजे असं जोरात फेकून द्यायचं.
अशा पद्धतीने जर तुम्ही हा जो उपाय आहे, हा जो उपाय तुम्ही 5 शनिवार जर केला तर जो कोणी शत्रू आहे, जो कोणी तुम्हाला जाणून बुजून त्रास देतो, जो कोणी तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा आणतो, जो कोणी तुमची प्रगती ज्याला देखवत नाही, जो कोणी तुम्हाला प्रत्येक वेळेस डावलतो, जो कोणी तुम्हाला निग्लेक्ट करतो, तो व्यक्ती तुमचा सल्ला मागण्यासाठी येईल. तो व्यक्ती तुमच्या इशारावरती नाचेल. बाबा रे, मी काय करू, मी काय केल्याने काय होईल, अगदी छोटी मोठी गोष्ट असू द्या, प्रत्येक गोष्ट तुम्हाला विचारण्यासाठी येईल, प्रत्येक गोष्टीत तुमचं मत मागण्यासाठी येईल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला काहीतरी आयडिया सुचवेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही कसे पुढे जाल या दृष्टीने तो व्यक्ती प्रयत्न करेल. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. निश्चित हा उपाय तुम्ही करा, तुम्हाला तुमच्या उद्योग, व्यवसाय, नोकरी, धंदा, घर, दार, समाज प्रत्येक ठिकाणी मान सन्मान भेटेल. प्रत्येक क्षेत्रात तुम्ही कोणत्याही क्षेत्रात पदार्पण करा, प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती होताना दिसेल. इतका छान, इतका प्रभावी, इतका अनुभवसिद्ध उपाय आहे. खूप जणांना या उपायाची अनुभूती आलेली आहे. आता ताई किती शनिवार हा उपाय करायचा? तर हा जो उपाय आहे माझ्या भावांनो बहिणींनो, हा उपाय तुम्हाला 3 शनिवार, 5 शनिवार, 7 शनिवार, 9 शनिवार, 11 शनिवारही तुम्ही करू शकता. जोपर्यंत तुम्हाला अनुभूती येत नाही, जोपर्यंत तुम्ही या सर्व त्रासातून बाहेर पडत नाही तोपर्यंत उपाय करायचा. उपाय करायला किती साहित्य लागतं, किती खर्च येतो? अगदी 5-10 रुपयामध्ये उपाय होण्या <clears throat> 5-10 रुपयामध्ये उपाय होण्यासारखा आहे. 5-10 रुपयाचा विचार करू नका. त्या उपाय केल्यानंतर त्याचा जो इफेक्ट होणार आहे, त्याची जी अनुभूती येणार आहे त्याचा विचार करा. आणि उपाय करण्यासाठी अगदी 2 मिनिटे पण पुष्कळ आहे, जास्त वेळसुद्धा लागणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी हा उपाय करायचाच नाही. ज्यांच्या मनामध्ये किंतु परंतु आहे, ज्यांच्या मनामध्ये निगेटिव्हिटी आहे त्यांनी उपाय करायचाच नाही, कारण त्यांना अनुभूती येणारच नाही. ज्यांचं मन शुद्ध आहे, ज्यांना वाटतं की हा उपाय केल्याने माझं सर्व काही छानच होणार आहे, त्यांनी डोळे झाकून हा उपाय करा, तुम्हाला निश्चित अनुभूती येणार आहे. नेहमीप्रमाणे सांगते की प्रत्येकाला अनुभूती येणं हे त्याच्या कर्मावरती, हे तो करताना किती पॉझिटिव्ह आहे त्यावरती डिपेंड असतं. परंतु आपण उपाय करतोय, सेवा करतोय, त्याबरोबर कामधंदा हा करावाच लागणार आहे. कारण कसं असतं, ज्यावेळेस आपले कर्म आणि नशीब यांना जर सेवेची, उपायांची जर साथ जर भेटली तर आपली प्रगती कुठेच खुंटत नाही, आपण कधीच कुठे मागे राहत नाही. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.